नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, एखाद्याचा जो स्थायी स्वभाव आहे ना तो कधी बदलत नाही. स्थायी स्वभाव मित्रांनो, प्राणी असेल, जनावर असेल तर तो स्थायी स्वभाव त्याचा तसाच राहतो. पण मनुष्य प्राण्यामध्ये त्याचा अमूलाग्र तो बदल आणू शकतो, मनुष्य प्राणी असेल तर, अन्यथा नाही. का? कारण मनुष्य प्राण्याला बुद्धी आहे, पण तसे अमूलाग्र बदल होताना तुम्हाला दिसणार नाही. कारण स्वार्थ, मतलब, षडविकारांनी ग्रस्त असे हा मनुष्य प्राणी आता तुम्हाला पाहायला मिळतो. तसाच एक मनुष्य प्राणी आहे उद्धव ठाकरे. त्यांचा जो स्थायी स्वभाव आहे ना तो अगदी कायम आहे. राज ठाकरेंनी त्याचा उल्लेख सुद्धा केलेला आहे. उद्धव ठाकरे यावरती विश्वास ठेवू नये, ते विश्वासाला पात्र नाही आहेत, अगदी स्पष्टरित्या मांडलेले आहे. आता ते दो दोन भाऊ एकत्र आलेत ठाकरे ब्रँड वाचवण्यासाठी. आणि आता ठाकरे ब्रँड वाचवण्यासाठी शर्तीचा प्रयत्न कोणी केला असेल तर या माध्यमांनी, पत्रकारांनी, तथाकथित पत्रकारांनी अगदी राळच उठवली होती, रानच पेटवलं होतं की हे दोन भाऊ एकत्र आले पाहिजेत. या दोन भाऊ एकत्र येऊन त्यांनी ह्या भारतीय जनता पार्टीला धूळ चारली पाहिजे. त्यासाठी त्यांनी अगदी शर्तीचा प्रयत्न केला. विरोधी पक्ष कोण होतं तर हे पत्रकार, ना की एखादी संघटना. आणि त्याच प्रकारे ते जाहिरातबाजी करत होते, अगदी प्रचार प्रसार करत होते, हेच तुम्हाला दिसून आलं असेल दोन हजार चौदा पासून. लक्षात आलं का? म्हणजे ही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. विरोधी पक्ष कोण आहे तर हे तथाकथित पत्रकार, मग ती प्रिंट मीडिया असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असो किंवा सोशल मीडिया असो, असे तथाकथित जे पत्रकार आहेत ते विरोधक म्हणून काम करत आहेत, कंबर कसलेली आहे.
राज्याचा नागरिक म्हणून, एका पक्षाचा अध्यक्ष म्हणून, एक विरोधी पक्ष म्हणून मला असं वाटतं काही गोष्टी, सजेशन्स हे मला असं वाटतं सत्ताधाऱ्यांना सांगणं गरजेचं आहे, देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी मी ह्यांना आत्ता नाही परत भेटीन. ह्याच्यानंतर तुम्हाला काय राजकारणाच्या चर्चा करायच्या असतील त्या तुम्ही करत बसा. मी जो गेलो होतो, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्याला मी मगाशी मी सुरुवात करताना सांगितलं होतं की एक निकोप राजकारण हे महाराष्ट्रामध्ये पूर्वी होतं की निवडणुका संपल्यानंतर सगळेजण एकमेकांना भेटायचे, काही बोलणं व्हायचं, काही व्हायचं. या सगळ्या गोष्टी आता संपलेल्या आहेत, बंद झालेल्या आहेत. आणि प्रत्येक गोष्ट ही तुमच्याकडे तिरस्काराने सगळ्या गोष्टी आपल्याकडे पाहिल्या जातात. हे असं बघून नाही चालणार, यातनं हाताला काही लागणार नाही. आणि मला असं वाटतं की विरोधी पक्षाने विरोधी पक्षाची भूमिका ही योग्य रीतीने पार पाडली पाहिजे. जे काही जिथे सरकार चुकेल तिथे ठणकावलं पाहिजे. आणि सरकारला मला असं वाटतं की आणि हे उद्या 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 आम्ही सरकारमध्ये असू, त्यांनी हीच गोष्ट केली पाहिजे. या पद्धतीनेच मला असं वाटतं राज्य चाललं पाहिजे, तरच लोकांच्या हाताला काहीतरी गोष्टी लागतील, अन्यथा काही लागायचं नाही.
राजसाहेब, स्वीकृत नगरसेवकाबाबत अजित पवारांच्या विमान दुर्घटनेवर आता अनेक
हे बाबा राहू दे,
अजित पवारांच्या दुर्घटनेबाबत एक पत्रकारांनी विचारलं तर हे जरा बाबा राहून देत, असं एक थोबाडीत मारल्यासारखे ते निघून गेले. अशा कुत्र्यांना, भुंकणाऱ्यांना लक्षात घ्या, हा झालेला आमूलाग्र बदल आहे राज ठाकरेंमधला. त्यांना ओळखलं त्याने की हे कुत्रे आहेत, हे भुंकत राहणार.
अजित पवारांच्या विमान दुर्घटनेवर आता अनेक.
हे बाबा राहू दे.
मित्रांनो, राज ठाकरेंनी जे काही निर्णय आता घेत आहेत किंवा त्यावेळी जो निर्णय घेतला त्यांनी विचारपूर्वक निर्णय घेतला का, तर आपल्यावरती ठपका लागू नये. सगळे म्हणतायत, रयत म्हणते, जनता म्हणते, कार्यकर्ते म्हणतायत, परत हे पत्रकार पत्रकार अगदी दिवस दिवस रात्र तेच एक तुणतुणा वाजवत आहेत. दोन भाऊ एकत्र आले, दोन भाऊ एकत्र आले, मनसे आणि उबाठा एकत्र आले, शिवसेना एकत्र आली, तर एक महाराष्ट्रामध्ये कायापालट होईल राजकारणामध्ये. तर एकदा आपण हा एक प्रयोग करून बघूया, कारण त्यांनी दोन प्रयोग केले होते यापूर्वी, युतीसोबत आणि आघाडीसोबत. तर आणखीन एक प्रयोग, आणखीन एक युती, म्हणून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे, अगदी शेवटच्या क्षणी घेतलेला आहे विचारपूर्वक, की बघूया चला एकदा हा विषय कुठेतरी मार्गी लागेल, त्याच्यातून जर काय फलप्रूप झालं तर आपण पुढे जाऊ, नाही झालं तर परत एकदा नवीन निर्णय, नवीन विचार. त्यानुसार राज ठाकरेंनी तो निर्णय घेतलेला आणि राज ठाकरेंच्या माहितीनुसार राज ठाकरेंना ती गोष्ट निदर्शनात आली. म्हणजे काय, गद्दारी करणं, खोटं बोलणं, लबाडी करणं, लुचेगिरणी करणं, लुटपाट करणं हा जो स्थायी स्वभाव आहे, एखाद्याची मुस्काटदाबी करणं हा जो स्थायी स्वभाव आहे या उद्धव ठाकरेंचा, तो दिसून आला. निवडणुकीचे रिझल्ट लागलेत महापालिकेच्या, त्यानंतर अगदी लगेचच रिझल्ट लागल्याबरोबर त्यांचे नेते, त्यांचे जे काय राष्ट्रीय प्रवक्ते आहेत संजय राऊत, खुद्द उद्धव ठाकरे, त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांच्यासाठी शिंदे हे मिंध्या होते, मिंधे मिंधे मिंधे, पण त्याच मिंध्याचे परत शिंदे झाले. शिंदे यांनी सावध व्हावं आणि त्यांनी आमच्यासोबत यावं, मग आपण शिवसेना म्हणून एक आपला महापौर बसवू शकतो, या महापालिकेमध्ये सत्ता राबवू शकतो, अशा सुद्धा त्यांनी कल्पना मांडायला सुरुवात केली. याचा अर्थ काय होतो, आजपर्यंत जे तुम्हाला मिंधे होते त्यात शिंदे झाले. म्हणजे उद्या सकाळी सत्ता उपभोगण्यासाठी, सत्ता लाटण्यासाठी काय तिथे मग मिंधे शिंदे वगैरे काय नाही, मग सगळ्या गोष्टी कुठे बसवायच्या समजून जा तुम्ही आता. आणि त्या प्रकारे त्यांनी त्या गोष्टी केल्या. आता राज ठाकरे यांनी तुम्ही म्हणाल की के डी एम सीमध्ये ते शिंदेसोबत जाऊन बसलेत, हा राज ठाकरेंचा निर्णय नव्हता.
कारण राज ठाकरेंनी ते स्पष्ट नाकारलं होतं. स्थानिक जो स्थानिक नेता होता त्यांनी घेतलेला निर्णय होता आणि त्याचा विरोध सुद्धा राज ठाकरेंनी दाखवला. पण त्यावेळेला हेच ते राष्ट्रीय प्रवक्ते संजय राऊत, उद्धव ठाकरे त्यांचे चिरंजीव तोंडसुख घेत होते राज ठाकरेंवरती. त्यांनी ते थांबले नाहीत, लगेच तोंडसुख घ्यायला लागले आणि शेवटी चंद्रपूरमध्ये आणि परभणीमध्ये त्यांनी आपल्या स्वभावानुसार आपले आपले निर्णय घेतले. शिंद्यांसोबत गेलेत, शिंद्यांसोबत गेलेत ना ते नाही, भाजपासोबत गेलेत. भाजपाची हात मिळवणी केली आणि एक मुस्लिम महापौर सुद्धा बनवला परभणीमध्ये. म्हणजे दिवस रात्र मराठी महापौर, मराठी महापौर, मराठी महापौर असा टुनटुना वाजवणारे शेवटी त्यांनी एक मुस्लिम महापौर बसवला. एकच संधी होती त्यांना महापौर बसवण्याची या पुऱ्या महाराष्ट्रात, ती संधी सुद्धा त्यांनी गमावली. त्यांचा स्थायी स्वभाव आहे. आता मित्रांनो जर विचार केला तर जे पारंपरिक मतदार आहेत, शिवसेनेचे पारंपरिक मतदार, मूळ शिवसेनेचे, त्या मूळ शिवसेनेच्या पारंपरिक मतदारांमधून उबाठाकडे काही टक्के गेलेले आहेत, मनसेकडे काही टक्के गेलेले आहेत आणि मूळ शिवसेनेकडे काही टक्के राहिलेले आहेत. म्हणजे त्या पारंपरिक मतदाना मतदारांमध्ये विभागणी झालेली आहे, तीन ठिकाणी विभागणी झालेली आहे. मग जर तीन ठिकाणी विभागणी झाली असेल तर त्या त्या संघटनेला आता वेगवेगळे लढत आहेत ते, तर त्या त्या संघटनेला म्हणजे शिवसेना, उबाठा आणि मनसेला आपले मतदार उभे करावे लागतील, त्याच्यासाठी मेहनत घ्यावी लागेल. दुसरा मार्ग काय आहे तर दुसऱ्यांचे जे पारंपरिक मतदार आहेत त्यांना आपल्याकडे खेचावं लागेल. आता उबाठाने ती गोष्ट केलेली आहे. काँग्रेसच्या पारंपरिक मतदारांना त्यांनी आपल्यासोबत घेतलेलं आहे, आपल्या कन्वर्टीला बांधलेलं आहे, आपल्या झोळीत त्यांना घेतलेलं आहे. ते पारंपरिक मतदार म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, मुसलमान. आज जे निवडून आलेत मुंबईमध्ये उमेदवार उद्धव ठाकरेंचे, ते मुसलमानांच्या किंवा पारंपरिक काँग्रेसच्या पारंपरिक मतदारांवरती, अन्यथा ते निवडून येऊ शकले नसते. जे काय आले ते आता शिवसेनेचे आले आहेत निवडून, ते पारंपरिक मतदार म्हणजे एकनाथ शिंदे जे काही उमेदवार निवडून आणलेत ते स्वतःच्या जीवावरती, त्या पारंपरिक मतदारांच्या जीवावरती निवडून आणलेले. मग ते भारतीय जनता पार्टीचे असो किंवा शिवसेनेचे, कारण दोघांनी युतीमध्ये ते निवडणूक लढवलेली आहे मुंबईमध्ये तरी. पण इथे जो प्रकार झाला आहे तो काँग्रेसची वाटमारी केलेली आहे. काँग्रेसला सुद्धा सोडलं नाही, काँग्रेसच्या सुद्धा विरोधात लढलेत हेच उद्धव ठाकरे, कारण त्यांना माहीत होतं जर आपण काँग्रेससोबत लढलो तर काँग्रेसला ती मतं जातील आणि काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील, जर आपण संधी दिली काँग्रेसला तर सोबत लढण्याची, कारण आता हा मतदार आमचा आहे, काँग्रेसचा नाही, असा सांगण्याचा प्रयत्न केलाय त्या निवडणुकीमधून. मित्रांनो, आणखीन एक प्रकार घडला.
या उबाठाचे पासष्ट उमेदवार निवडून आलेले आहेत. मग त्यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून तीन उमेदवार देता येतील. मग त्या तीन उमेदवारामधील एक उमेदवार ते मनसेला देऊ शकले असते, तो इथून युती धर्म त्यांनी पाळला असता. आता बघा, भाजपामध्ये ते रामदास आठवले आहेत, त्यांचा एकही उमेदवार निवडून येत नाही, ते खुद्द निवडून येत नाही, स्वतः निवडून येत नाही, तरी सुद्धा भाजपाने आपला युती धर्म पाळलेला आहे. आपल्या मित्राला त्यांनी राज्यसभेमध्ये संधी दिलेली आहे. आज ते रामदास आठवले राज्यसभेमध्ये एक उमेदवार आहेत भारत भारतीय जनता पार्टीच्या मार्फत. लक्षात येते का? त्यांनी केंद्रीय मंत्रिपद सुद्धा राबवलेलं आहे. म्हणजे काय, भारतीय जनता पार्टीने आपल्या मित्रांशी, आपल्या सोबत्यांशी गद्दारी नाही केलेली, पण इथे गद्दारी झालेली आहे आणि ती सुद्धा आपल्या भावाशी. आपल्या भावाबरोबर त्यांनी ही गद्दारी केली, पाठीत खंजीर खुपसला. कारण हा ज्यावेळी प्रश्न उपस्थित झाला स्वीकृत नगरसेवकाचा, त्यावेळी मनसेच्या एका नेत्याने ती मागणी सुद्धा केली की एक नगरसेवक आम्हाला मिळावा, मनसेला मिळावा, मनसेचा एक स्वीकृत उमेदवार तिथे जावा. पण लगोलग उद्धव ठाकरेंनी ते जाहीर करून टाकलं, आपल्या तीन नगरसेवकांचं नाव जाहीर करून टाकलं स्वीकृत उमेदवार म्हणून. लक्षात आलं का? म्हणजे पाठीत खंजीर खुपसणं नाही तर काय? तेच त्यांनी दोन हजार चौदामध्ये केलं, दोन हजार एकोणीसमध्ये केलं आणि दोन हजार चोवीसमध्ये केलं. दोन हजार चौदामध्ये भारतीय जनता पार्टीबरोबर त्यांनी युती तोडली एका जागेसाठी. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये युतीमध्ये निवडून आल्यानंतर ते आघाडीमध्ये गेलेत आणि स्वतः मुख्यमंत्री झाले. दोन हजार चोवीसमध्ये ते आघाडीसोबत लढले आणि महानगरपालिकेमध्ये त्यांनी काँग्रेसला दगा दिला. म्हणजे दगाफटका करणं हा त्यांचा स्थायी स्वभाव आहे, त्यांच्यामध्ये तो रुजलेला आहे, मुरलेला आहे अगदी लोणच्याप्रमाणे. आणि ही गोष्ट राज ठाकरे यांना माहिती आहे, खात्री आहे त्यांना. त्यामुळे ते म्हणायचे की उद्धव ठाकरेंवरती कोणी विश्वास ठेवू नये, हा विश्वासास पात्र नाही आहे. म्हणूनच राज ठाकरेंनी हा निर्णय घेतला असेल. महाराष्ट्रासाठी आम्ही चर्चा केली, महाराष्ट्राच्या उद्धारासाठी किंवा प्रगतीसाठी, प्रकल्पांसाठी, योजनांसाठी मी तिथे चर्चा केली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत. पण वास्तविक राज ठाकरे त्यांना भेटले हा इशारा आहे त्यांनी दिलेला, कोणाला? उद्धव ठाकरेंना, की तुम्ही जर आपली मनमानी करत असाल तर शेवटी मला नाविलाजास्तव हा निर्णय घ्यावा लागेल. आणि त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. कारण उद्धव ठाकरेंनी काय केलं, निवडणूक झाल्याबरोबर, निकाल लागल्याबरोबर शिंद्यांचे मिंधेसुद्धा मिंध्यांचे शिंदेसुद्धा केले. आता ते म्हणतायत, याचा अर्थ समजून जा, परभणीमध्ये आणि चंद्रपूरमध्ये त्यांनी ती कलाकुसर दाखवलीच आहे.
म्हणजे हे उद्धव ठाकरे आपल्या स्वभावाला अगदी पक्के आहे. सुंभ जळेल पण तो पीळ जाणार नाही, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. ते त्यांनी आपला स्थायी स्वभाव दाखवून दिलेला आहे आणि या स्थायी त्यांचा जो स्थायी स्वभाव आहे त्या स्वभावामुळेच राज ठाकरेंनी हा घेतलेला निर्णय आहे. उद्या सकाळी राज ठाकरे हे शिंदेसोबत जर गेले किंवा युतीमध्ये जर आले, युतीसोबत त्यांनी जर पुढे जर राजकारण केलं तर ते वावगं होणार नाही, वावगं ठरणार नाही. कारण राज ठाकरेंनी एक संधी दिली त्या तथाकथित पत्रकारांना, तुम्ही म्हणताय भाऊ एकत्र आले पाहिजे, ठाकरे ब्रँड वगैरे वगैरे, एक संधी दिली. त्या संधीचा फायदा उद्धव ठाकरेंना घेता आला नाही, त्यांनी तो घेतला त्यावेळेलाच निवडणुकीमध्ये आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी. त्यांना भविष्याशी लेणं देणं नाही आहे, त्यांना फक्त मतलब तेवढा पुरता आहे, आता काय मला मिळते, आता काय मी स्वार्थ साधू शकतो. आणि त्यांनी तो स्वार्थ साधला, आपले पासष्ट उमेदवार निवडून आणलेत. आणि मित्रांनो बघा, ज्यावेळी ही निवडणूक लागली आणि या जागा वाटप सुरू झाली, त्या जागा वाटपामध्ये अगदी भीक घातल्यासारखं मनसेला त्यांनी ते पंचावन्न त्रेपन्न जागा दिल्या, भीक घातल्यासारखे, हे घ्या लढा. लक्षात आलं का? त्यावेळी राज ठाकरेंचा कुठेतरी अवमर्दन झाला असेल, अपमान झालाच असेल, त्यांनी तो दाखवला नाही, मूग गिळून ते गप्प बसले. आणि शेवटी आलिया भोगाशी असावे सादर, आणि त्यांनी ते सादरीकरण केलं. जे काय होईल ते होईल, यापुढे आपल्याला ठोस निर्णय घेणं आवश्यक आहे. इकडे तिकडे धावण्यात काय अर्थ नाही, एकतर एकला लढा किंवा युतीमध्ये जा किंवा आघाडीमध्ये जा. हा निर्णय आता राज ठाकरे घेतीलच, तो पाहायलाही मिळेल. पण उद्धव ठाकरेंचा जो घातपात करण्याचा स्वभाव आहे, उद्धव ठाकरेंचा लुटपाट करण्याचा स्वभाव आहे, तो स्वभाव जाणार नाही. स्वार्थ साधण्याचा, मतलब साधण्याचा, षडविकारांनी ग्रस्त असलेली ही व्यक्ती आहे, त्यांचा तो स्थायी स्वभाव आहे, तो तसाच राहणार. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी. माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.